एनर्जी येते आणि आपल्याला विकनेस जाणवत नाही. त्यामुळे कुठलंही डाएट करू नका तुम्ही फक्त ह्या गोष्टींची सवय करा, तुमचं वजन आपोआप कमी होऊन मेंटेन राहील. हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. वजन कमी करायचे परंतु आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो, चकाकीपणा, चमकदारपणा हा कमी नाही झाला पाहिजे, असं आपल्याला वजन कमी करायचं आहे.
फ्रेंड्स बघा, कुठलंही डाएट न करता आज मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार तसेच पूर्ण आहार कसा घ्यायचा आणि वजन कमी करण्यासाठी, शरीरातले फॅट्स रिड्यूस करण्यासाठी काय गोष्टींची आपण सवय केली पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता सर्वात प्रथम बघा, सकाळी लवकर उठायची आपण सवय करायची आहे आणि सकाळची ही जी प्रहर आहे ना व्यायाम करायची ती खूप बेस्ट आहे. तर त्या वातावरणामध्ये जर आपण व्यायाम केला ना तर दिवसभर आपल्याला थकवा जाणवत नाही, आपल्याला खूप सारी एनर्जी येते आणि आपण ॲक्टिव्ह आणि फ्रेश फील करतो स्वतःला आणि कायम आपण फिट राहतो. तर आता बघा, हे मी सकाळी उठल्या उठल्या 12 सूर्यनमस्कार हे कंटिन्यू पहिले आपल्याला घालायचे आहेत. तुम्हाला जर वेळ नसेल, तुम्ही वर्किंग वुमन्स असाल तर फक्त 12 सूर्यनमस्कार घातले तरी खूप बेस्ट आहेत. स्वतःसाठी आपण 15 ते 20 मिनटं वेळ काढायचाच आहे. फास्ट असे 12 सूर्यनमस्कार आपल्याला करायचे आहेत. अगदी आपल्याला रोजची सवय झाली ना तर आपली बॉडी फ्लेक्झिबल होते. आपण अगदी इझी 10 ते 12 मिनटामध्ये 12 सूर्यनमस्कार सहज करतो. तर आता हे 12 सूर्यनमस्कार ऑल बॉडीवर आहे. सूर्यनमस्कार केल्याने आपली बॉडी अगदी टाईट, स्लिम आणि अगदी आकर्षक, अगदी वेगळीच आपल्या बॉडीला शेप येतो. त्यामुळे 12 सूर्यनमस्कार आपण रोजचे कंटिन्यू घालायचेच आहेत. तर आता हे बघा, मी रोजचे सकाळी 12 सूर्यनमस्कार घालते आणि त्यानंतर स्ट्रेचिंगचे काही प्रकार करते. तर मी तुम्हाला पुढेही दाखवलेले आहे 7 ते 8 प्रकार पूर्ण ऑल बॉडीवर. तर तुम्ही फक्त ते व्यायामाचे प्रकार करा, जे मी सांगितलेलं आहे तसा त्या पद्धतीने आहार घ्या. कुठलंही तुम्हाला डाएट करायची गरज पडणार नाही किंवा कुठलंही योगा सेंटर, जिम जॉईन करायची गरज पडणार नाही. आता हे सूर्यनमस्कार झाल्यानंतर मी हे स्ट्रेचिंगचे प्रकार करते. तर हे बघा, हे जे आसन आहे हे एवढं बेस्ट आहे ना की याने बघा आपले थाई, साईड फॅट्स, आपले आर्म्स, ब्रेस्ट, पोटावरची चरबी रिड्यूस व्हायला मदत होते. आणि हे काही सेकंद होल्ड करायचं आहे आपल्याला आणि पूर्ण स्ट्रेट उभं राहून मागचा पाय फोल्ड करून आपल्याला एका हाताने पकडायचा आहे आणि पुढचा हात आपल्या शोल्डरच्या लेवलमध्ये स्ट्रेट ठेवायचा आहे. असं काही सेकंद आपण होल्ड करायचं आहे. त्यानंतर बघा, आता हे पोटावर आपले जे आर्म्स, आपली थाईज यावर सगळ्यावर हे व्यायामाचे प्रकार आहेत. तर हे अगदी इझी आहेत.
तुम्ही एकदा सवय केली ना व्यायामाची तर कधी अर्धा ते 1 तास होऊन जाईल हे देखील तुम्हाला कळणार नाही. सकाळी सकाळी व्यायाम केल्याने आपल्याला खूप घाम येतो, अगदी टपटप असं पाणी पडतं घामाचं आणि जेवढा घाम बाहेर जाईल तेवढं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे आणि आपल्या शरीरातले टॉक्सिन बाहेर पडतात, आपलं शरीर अगदी निरोगी स्वस्थ राहतं. तर आता बघा हे जे खाली आपले पायाचे जे टाचा आहेत त्या बोटांवर उभं राहायचं आणि पूर्ण टाचा वरती करायच्या, पायाच्या वरती दोन्ही हात स्ट्रेट पकडून धरायचे आहे, काही सेकंद होल्ड करायचा आहे. याने आपल्या बॉडीला स्ट्रेच बसतो. अगदी तुमची ब्रेस्ट बघा लूज लटकती होते, काही काहींची पोटावर येते काही लेडीजची, तर याने आपल्या ब्रेस्टलासुद्धा एक वेगळा छान गोलाकार शेप येतो. पूर्ण बॉडी आपली छान अशी स्लिम व्हायला लागते. म्हणजे आपल्या ज्या शरीरामध्ये जे अतिरिक्त चरबी आहे ती हळूहळू रिड्यूस होते. हे लगेच तुम्ही 1-2 वेळा केल्याने लगेच काही होणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला हे कंटिन्यू सवय करायची आहे आणि कायमस्वरूपी व्यायामाची सवय करून घ्यायची आहे. व्यायाम हा खूप बेस्ट आहे, तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही, एकही गोळी चालू राहणार नाही. बघा तुम्ही आत्तापासून सुरुवात करा. जर तुमचं 30शी 35शी जर एज असेल तर तुम्ही आत्तापासूनच सुरुवात करा आणि बॉडीला जेव्हा आपल्या सवय होते तेव्हा आपली बॉडी फ्लेक्झिबल होते. रोज आपण व्यायाम केल्याने आपलं शरीर निरोगी आणि स्वस्थ छान राहतं आणि अगदी माइंड आपलं खूप फ्रेश राहतं, पॉझिटिव्हली आपण राहायला लागतो. कुठलेही आपल्या डोक्यात मनात निगेटिव्ह विचार येत नाही, आपण पॉझिटिव्ह राहतो, आपलं शरीर फिट राहतं. जर तुम्ही तुमचं शरीर स्वस्थ निरोगी असेल तर तुम्ही अगदी बघा कुठलंही तुम्हाला डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही. तर हा व्यायाम केल्याने ती हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. पूर्ण आपलं जे कपाळ आहे ते जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा. दोन्ही पाय पूर्ण स्ट्रेच, आपल्या पूर्ण पायांना थाईजला स्ट्रेच बसला पाहिजे असे आपल्याला लांब करायचे आणि पूर्ण आपल्याला एक 15-20 मिनटं रिपिटेशन 20-30 वेळा 60 वेळा असं रिपिटेशन 2 ते 3 वेळा करायचं आहे आपल्याला. तर आता हे बघा ब्रेस्ट, आपले जे शोल्डर आहे, आपले दंड आहे, जे दंडावर पण काही लेडीजचे खूप फॅट्स असतात. आता माझेसुद्धा बघा दंडावर मला थोडे फॅट्स वाटत आहेत, त्यामुळे मी रोज हे प्रकार करते. तर दंडाचे सुद्धा बेस्ट हे व्यायामाचे प्रकार आहेत. तर तुम्ही आता मी थोडा व्हिडिओ फास्ट केला आहे, परंतु कुठलंही व्यायामाचा प्रकार, कुठलंही आसन करताना अगदी शांत रिलॅक्स करायचं आहे, कुठलीही घाई करायची नाही आहे. व्यायाम करताना तुम्हाला कम्फर्ट अशा कपड्यांमध्येच व्यायाम करायचा आहे. साडी किंवा फिटिंगची कुर्तीज वगैरे त्यामध्ये व्यायाम होत नाही. तुम्ही असं रेग्युलरचं जुनं टी शर्ट वगैरे घालू शकता, ट्रॅक पॅन्ट घालू शकता. तुम्हाला कम्फर्ट असे कपडे वेअर करायचे आहे आणि त्याचबरोबर कुठलंही आसन करताना अगदी शांत रिलॅक्स करायचं आहे, कुठलीही घाई करायची नाही आहे.
प्रत्येक आसन केल्यानंतर, प्रत्येक व्यायामाचा प्रकार केल्यानंतर 1-2 सेकंद किंवा 1-2 मिनटं तुम्हाला रेस्ट घ्यायचा आहे. आता हे पण बघा, दंडावर मी तुम्हाला 5 ते 6 प्रकार दाखवलेले आहे दंडाचे. याने दंड कमी होतात, आपली ब्रेस्ट कमी होऊन आपल्याला ब्रेस्टला वेगळाच शेप छान गोलाकार येतो आणि आपली बॉडी स्लिम फिट दिसायला लागते. फक्त तुम्ही ह्या व्यायामाची आणि जे मी तुम्हाला आहार पुढे सांगितलेला आहे त्या पद्धतीने त्या गोष्टींची तुम्ही सवय करून घ्या. कुठलंही स्ट्रिक्टली डाएट न करता ह्या गोष्टी जर तुम्ही रोजच्या सवयी करून घेतल्या असतील तर तुमचं वजन आपोआप कमी होऊन मेंटेन राहील. आणि हे बघा, हे धनुर्वासन होतं आत्ता मी जे केलेलं. धनुर्वासनाने आपल्या बॉडीला वेगळा शेप येतो छान आणि अगदी म्हणजे ऑल बॉडीवर हे धनुर्वासन बेस्ट आहे.
आता बघा, काही काही लेडीज भरपूर आपण बघतो की वजन कमी करतात, परंतु त्यांच्याकडे पाहिलं तर चेहरा निस्तेज दिसतो, अगदी सुकलेला दिसतो. असं वाटतं की त्यांना खूप म्हणजे काहीतरी मोठा आजार झालाय आणि त्या नुकत्याच आता आजारातून बाहेर पडलेल्या आहेत. तर असं वजन आपल्याला कमी करायचं नाहीये. वजन कमी करायचं, आपल्या शरीरातले फॅट्स रिड्यूस करायचे, परंतु आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो हा कमी झाला नाही पाहिजे. तर आता त्यासाठी आपल्याला आहार पण तसा घेणं गरजेचं आहे. तर मी आज तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने डाएट न करता वजन कसं कमी करायचं, शरीरातले फॅट्स रिड्यूस कसे करायचे आणि चेहऱ्यावरचा ग्लो, चमकदारपणा हा कायम कसा टिकून ठेवायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा, जे मी तुम्हाला आत्ता व्यायामाचे प्रकार दाखवले तर ते व्यायामाचे प्रकार तुम्ही रोजचे तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करायचे आहेत आणि हे रोजचे व्यायामाचे प्रकार तुम्ही करायचे आहेत. 15 ते 20 मिनिटं तरी स्वतःसाठी वेळ काढायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही रोज दिवसभर घरामध्ये कामं करतो, हालचाल करतो, आम्हाला व्यायामाची गरज नाहीये. परंतु व्यायाम करायचा हा फिट राहण्यासाठी व्यायाम करायचा. व्यायामाचे खूप सारे फायदे आहेत. व्यायाम केल्याने आपण फिट राहायला लागतो, आजार आपल्यापासून दूर जातात, तसेच आपण स्लिम ट्रीम अगदी सुंदर छान दिसायला लागतो आणि शरीर फिट राहतं, आपलं ॲक्टिव्ह राहतं, आपल्याला फ्रेश फील होतं. तर हे सगळे व्यायामाचे फायदे आहेत. व्यायाम केल्याने आपलं शरीर अगदी फिट राहतं, त्यामुळे व्यायाम करायचा आहे. आता बघा, मी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते की परंतु त्या अगोदर जर तुम्हाला काही शारीरिक आजार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायामाचे प्रकार करायचे आहे. आणि जर तुमची नॉर्मल माझ्यासारखी बॉडी असेल तर तुम्ही हे रोजचे व्यायामाचे प्रकार करून आहार घ्यायचा आहे. तर आता बघा, सर्वात प्रथम पहिल्यांदा तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला डबा नसतो, आम्हाला सकाळी सकाळी म्हणजे काय करायचं एवढ्या सकाळीच लवकर उठून, तर असं नाहीये. स्वतःसाठी वेळ काढून तुम्ही सकाळी लवकर उठायची सवय करायची आहे. सकाळी लवकर उठल्याने फ्रेश वाटतं, शरीर ॲक्टिव्ह राहतं, अगदी आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो.
किती छान
सकाळचं जे वातावरण असतं ते खूप फ्रेश असतं.
मस्त झाड आहे.
त्या वातावरणामध्ये तुम्ही जर मेडिटेशन केलं, व्यायाम केले तर त्याचे खूप सारे फायदे आहेत. त्यामुळे व्यायाम हा करायचाच आहे. आता व्यायाम करताना तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सकाळचा नाश्ता तुम्ही 8 ते 9च्या दरम्यान करायचा आहे. दुपारचं लंच जेवण हे 1 ते 2च्या दरम्यान करायचं आहे आणि रात्रीचं जेवण हे डिनर तुम्ही 8 ते 9च्या दरम्यान करायचं आहे. 9च्या आतमध्ये रात्रीचं जेवण करायचं आहे, फार लेट करायचं नाहीये. आता सकाळचा नाश्ता आणि पोटभर दुपारचं जेवण हे पोटभर करायचं आहे, कारण दिवसभर आपल्याला शारीरिक कष्ट असतात, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. आणि रात्रीच्या वेळेला तुम्ही लाईटली आहार घ्यायचा आहे, कारण आपल्या बॉडीला शारीरिक कष्ट काही नसतात, आपण रिलॅक्स असतो, त्यावेळेला रात्रीचं जेवण हे लाईटली घ्यायचं. आता सकाळच्या जेवणामध्ये तुम्ही काही घेऊ शकता, पोहे, उपमा, इडली, सांबर, ओट्स, ओट्स चिला, स्प्राउट्स किंवा शॅलो फ्राय केलेली मटकीची उसळ वगैरे असं काही तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता. तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही चपाती, त्याच्याऐवजी जास्त सॅलड, मटकीची उसळ, भाजी पोळी जास्त, चपाती जास्त न घेता तुम्ही भाकरी घ्या ज्वारीची. आता उन्हाळा लागलेला आहे, ज्वारीचं भाकरी ही बेस्ट आहे वजन कमी करण्यासाठी, त्यामुळे तुम्ही ज्वारीची भाकरी घ्या. आणि चपाती खाल्ली तर तिथे तुम्ही एक चपाती, स्प्राऊट जास्त घ्या, फळं, रसाळ फळं खा दुपारच्या वेळामध्ये जेवण झाल्यानंतर, किंवा मग तुम्ही छोट्या भुकेसाठी 4 ते 5च्या दरम्यानही छोटंसं काही एखादं स्प्राउट्स म्हणा किंवा तुम्ही गुडदाणी, फुटाणे, शेंगदाणे किंवा तुम्ही लिक्विड घेऊ शकता. असं काही तुम्ही छोट्या भुकेसाठी घ्यायचं आहे आणि रात्रीचं जेवण लवकर करायचं आहे. आता रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही काही घेऊ शकता, लाईटली आहार घ्यायचा आहे. शक्यतो मसाले भात, डाळ भात किंवा आपण दलिया, लापशी म्हणतो तीही तुम्ही घेऊ शकता, ओट्स घेऊ शकता, ते पण खूप हेल्दी असतात. तर असं हे कुठलंही डाएट न करता तुम्ही जर व्यवस्थित आपण आहार घेतला, आहारातूनच जर आपण असे पौष्टिक जे आपल्या शरीराला जीवनसत्व मिळतील असं जर आपण आहारामध्ये त्या घटकांचा समावेश केला तर आपल्याला कुठलंही डाएट फॉलो करायची गरज पडणार नाही. आणि व्यवस्थित आपण सकाळी लवकर उठून ह्या गोष्टी फॉलो करायच्या, व्यायाम करायचा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने वजन कमी कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. शक्यतो स्वीट बंद करायचं, फास्ट फूड बंद करायचं, चहा घेत असेल तर अगदी लाईट गोड तुम्ही शक्यतो गुळाचा वापर करा, थोडासा नाही म्हणून गूळ टाकू शकता अगदी एनर्जीसाठी. आता मी पण घेते, परंतु एकदम लाईट गोड असतो, कारण कसं होतं की एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय झालेली असते आणि त्याने आपल्याला खूप सारी एनर्जी येते. तर आता मला चहाची सवय आहे, त्यामुळे मला खूप एनर्जी येते, त्यामुळे मी अगदी लाईट गोड घेते.
साखर कमी करते, त्यामुळे तुम्ही पण स्वीट बंद करायचं आहे. स्वीट कमी म्हणजे अगदी क्वांटिटीमध्ये खायचं आहे, जरी खाल्लं तरी. त्याचबरोबर तुम्ही व्यायाम करायचा आहे. खाल्लेलं अन्न डायजेस्ट होऊन जातं, ते इक्वल होतं, त्यामुळे तुम्ही ती सवय करायची आहे व्यायामाची. तर आता बघा, ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर वजन बिलकुल तुमचं वाढणार नाही, उलट कमी होईल, शरीरातले फॅट्स रिड्यूस होतील आणि तुम्हाला डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळही येणार नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करायच्या आहे. दुपारची झोप ही अगदी तुम्ही 10 ते 15 मिनिटं पाठ टाकू शकता बेडवर, परंतु अगदी 1 ते 2 तासाची अशी पुरेपूर झोप घ्यायची नाही, कारण दुपारी झोपल्याने वजन वाढतं. आणि रात्रीच्या वेळेला तुम्ही लवकर झोपायचे आणि लवकर उठायचं. 7 ते 8 तासाची झोप पुरेशी आहे आपल्याला, त्यामुळे तुम्ही रात्रीचं लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं आहे. पाणी भरपूर प्यायचे, फास्ट फूड पॅकिंगच्या वस्तू बंद करायच्या आहेत. तुम्ही जर चहा वगैरे घेत असाल तर अगदी लाईट गोड, कमी गोड घ्या. तिथे तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर करा. साखर पूर्ण बंद करा. जर तुम्हाला स्ट्रिक्टली वजन कमी करायचं आहे, फॅट्स रिड्यूस करायचे, खूप जास्त वजन आहे, तर मग तुम्ही साखर पूर्णपणे बंद करायची आहे. आणि जरी तुम्ही काही बनवलेलं घरामध्ये खाल्लं तरी ते क्वांटिटीमध्ये खायचं आहे. उदाहरणार्थ पावभाजी, समोसा किंवा वडापाव, काही तुम्ही XYZ असेल, तुम्ही जे घरात बनवलेलं आहे ते तुम्ही क्वांटिटीमध्ये खायचं आहे. कार्बोहायड्रेट्स चपाती ही कमी खा, त्याच्याऐवजी तुम्ही ज्वारीचा, बाजरीचा, तांदळाचा भाकरीचा वापर जास्त करायचा आहे. सॅलड, रसाळ फ्रूट खा, त्याने खूप छान स्किनला फरक पडतो. आता मी बघा, मी रोजची माझी सवय केलेली आहे की सॅलड ज्यूस मी कंपल्सरी अगदी लहान मुलांना आणि आम्ही मोठालेही सर आणि मी, माझे मिस्टर, आम्ही दोघेही घेतो, त्याची सवयच केलेली आहे. कारण प्रॉपर दुपारी खाणं होत नाही सॅलड, त्यामुळे मुलं पण स्कूलला जातात, त्यामुळे मग सकाळचं मी सॅलड ज्यूस करते आणि आम्ही चौघं एक एक ग्लास घेतो. म्हणजे ही सवय आपण करायची आहे, त्याने तुमच्या स्किनवर खूप छान ग्लो येतो, स्किन तुमची टाईट अगदी चमकदार राहते. म्हणजे तुम्ही कितीही वजन कमी केलं तरी तुमच्या चेहऱ्यावर काही फरक पडत नाही, म्हणजे सुरकुत्या किंवा लूज लटकती स्किन होत नाही. तर त्याचा तुम्ही आहारामध्ये त्याचा समावेश करायचा आहे, जेणेकरून स्किनवर त्याचा फरक पडेल. तर आता तुम्ही रसाळ फ्रूट खायचे आहे, काकडी, गाजर, बीट खायचे. सॅलड खाणं होत नसेल तर ज्यूस घ्यायचा आहे सकाळी सकाळी. त्याचसोबत तुम्ही बघा स्प्राउट्स खायचे आहे. मोड आलेले मूग खाल्ले तर कोलेस्ट्रॉलला पण खूप फरक पडतो. जर कोलेस्ट्रॉल असेल तुमच्या शरीरामध्ये तर भरपूर फरक पडतो. त्यामुळे मोड आलेले कडधान्य आपण आहारामध्ये त्याचा समावेश करायचा आहे. त्याचबरोबर रसाळ फ्रूट खा, आता वॉटरमेलन, ॲपल वगैरे असं तुम्ही खा. आणि रात्रीचे 2 बदाम भिजत घालायचे, अक्रोड, मनुके असं तुम्ही घेऊ शकता. सगळ्यांना पॉसिबल होत नाही, त्यांनी तुम्ही मोड आलेले कडधान्य घ्यायचे आहेत. तसेच तुम्ही 7 ते 8 तासाची झोप घ्यायची आहे. पाणी भरपूर प्यायचं, 3 ते 4 बॉटल पाणी शरीरामध्ये गेलं पाहिजे, एवढं दिवसभरामध्ये पाणी प्यायचं आहे.
तर असं कुठलंही डाएट स्ट्रिक्टली फॉलो न करता जर ह्या गोष्टींची तुम्ही सवय लावली तर तुमचं वजन खरंच कमी होऊन मेंटेन राहील. आता मी सुद्धा, मला जुळी मुलं आहे, सीझर झालेला आहे, जवळपास मी पण 7 ते 8 किलो वजन कमी केलेलं आहे. मला पण पोटाचा घेर होता, वजन वाढलेलं होतं, परंतु मी हे 2 ते 3 वर्षामध्ये व्यायामाची सवय, सॅलड ज्यूस आत्ता आत्ता घ्यायला लागलेली आहे, त्याचबरोबर पाणी भरपूर पिते, घरामध्येच बनवलेलं खायचं आहे, फास्ट फूड हे सगळ्या गोष्टी मी फॉलो करते. तर माझं पण 7 ते 8 किलो वजन मी कमी केलेलं आहे आणि माझा पोटाचा घेर पूर्ण मी म्हणजे कमी केलेला आहे. अजूनही मला 2 किलो वजन कमी करायचं आहे, परंतु रोजचं मी व्यायाम करते. आता प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते, कोणाचं फास्ट वजन वाढतं झपाट्याने, कोणाचं फास्ट कमी होतं. तर आता माझं कसं आहे की हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं, त्यामुळे प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते. जर तुमचं झपाट्याने वजन वाढत असेल फास्ट तर तुमचं कमी पण होऊ शकतं. जर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं महिनाभरात 4 ते 5 किलो, 5 ते 6 किलो वजन कमी होऊ शकतं स्ट्रिक्टली जर केल्या तर. कारण आपण काय करतो, उन्हाळ्यामध्ये पाणी भरपूर पितो आणि आहार कमी घेतो, त्यामुळे आपल्याला लवकर वजन कमी करण्यास मदत होते. त्यामुळे वजन लवकर कमी होतं आणि ते मेंटेन ठेवण्याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीत आपण फॉलो करायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहेत, खूप सारे व्यायामाचे प्रकार आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे वेगवेगळे व्यायामाचे प्रकार असतात. मी आहार कसा घ्यायचा, पुन्हा आपण काय केलं पाहिजे, मी भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर बघा, तुम्ही सकाळी सकाळी गरम पाणी घ्यायचं, दुपारी ग्रीन टी वगैरे घ्यायची, लेमन ज्यूस, सब्जा पाणी वगैरे घ्यायचं दुपारच्या वेळामध्ये, नारळ पाणी वगैरे शक्य होत असेल तर नारळ पाणी वगैरे घ्या. खूप छान शरीराला थंड ठेवण्याचा प्रयत्न करा, थंडावा मिळतो आणि शरीर आपलं आतून अगदी साफ असेल, जर पोट साफ असेल तर आपलं वजन मेंटेन राहतं आणि स्किन पण छान राहते. त्यामुळे सकाळी सकाळी तुम्ही गरम पाणी घेतलं तर अगदी आपल्या शरीरातले टॉक्सिन बाहेर पडतात, घाम बाहेर पडतो आपण व्यायाम केल्याने. त्यामुळे सकाळी सकाळी व्यायाम करायचा, कोमट पाणी, गरम पाण्याची सवय करायची आहे. रात्री पण झोपण्या अगोदर तुम्ही फॅट कटर ड्रिंक घ्यायचा आहे. बघा, सकाळी सकाळी उठल्याबरोबर आपलं पोट साफ होतं. पोट साफ झाल्याने आपले पोटाचा घेर वाढत नाही, लठ्ठपणा होत नाही आपलं शरीर आणि अगदी स्किन खूप छान राहते. अगदी स्किन आपली टाईट, ग्लो, शाईन करायला लागते आहे. तर असं वजन आपण कमी करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सारे टिप्स सांगितलेले आहेत, वजन कसं कमी करायचं, आहार सांगितलेला आहे, व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहेत. फक्त ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, ह्या गोष्टींची तुम्ही सवय करून घ्या. कुठलंही स्ट्रिक्टली डाएट करायची गरज पडणार नाही. काही काही वेळेला काय करतो आपण, स्ट्रिक्टली डाएट करतो, आपल्याला अशक्तपणा येतो, विकनेस जाणवतो आणि पुन्हा आपण सोडून देतो आणि आहे त्या पूर्वस्थितीमध्ये पुन्हा आपण येतो. त्यामुळे त्या गोष्टी फॉलो करण्यापेक्षा, स्ट्रिक्टली डाएट करण्यापेक्षा ह्या गोष्टींची तुम्ही सवय केली तर तुम्हाला डाएट करायची गरज पडणार नाही किंवा कुठलंही योगा सेंटर जॉईन करायची गरज पडणार नाही. तुम्ही घरी फक्त व्यायाम करायचा आहे. अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. फक्त आपल्याला त्याची सवय करायची आहे. त्या गोष्टी आपल्याला रोजच्या डेली रुटीनमध्ये आपण ॲड करायच्या आहेत आणि रोज सवय करून घ्या. तुम्ही सगळे कडधान्य एकत्र करायचे, मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. सगळे कडधान्य एकत्र करायचे, दिवसाआड तुम्ही एक एक दोन दोन वाटी भिजत घालायचे, त्याला चांगले मोड आणायचे. तुम्ही कच्चे हवं तर एक चमचा सकाळी सकाळी खाल्लं तर त्याने खूप फरक पडतो स्किनला पण आणि वजनाला सुद्धा, वजन कमी होतं आपलं. आणि नाहीतर मग तुम्ही फक्त शॅलो फ्राय बॉईल वगैरे करून तुम्ही मीठ मिरची वगैरे टाकून तुम्ही खाऊ शकता नाश्त्याला एखादं बाऊल वगैरे, किंवा नॉनव्हेज चिकन वगैरे खात असेल तर सूप घ्या तुम्ही. नॉनव्हेजचाही तुम्ही त्या समावेश करायचा आहे आहारामध्ये. त्याने खूप छान आपल्या म्हणजे जे बोन्स आहेत, हाडं स्ट्रॉंग होतात, आपल्याला एक एनर्जी येते आणि आपल्याला विकनेस जाणवत नाही. त्यामुळे कुठलंही डाएट करू नका तुम्ही, तुम्ही फक्त ह्या गोष्टींची सवय करा. तुमचं वजन आपोआप कमी होऊन मेंटेन राहील. फक्त तुम्ही ह्या गोष्टींची सवय केली ना, आपण बघतो एखाद्या गोष्टीशी ॲडिक्टेड झालो ना की ती गोष्ट केल्याबिगर राहत नाही. त्यामुळे ह्या गोष्टींची सवय करा. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.